नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते प्रधानमंत्री आवास योजनामध्ये जेही लाभार्थी आहेत मित्रांनो, अशांसाठी आता एक मोठी खुशखबर आलेली आहे. ज्याही घरकुल लाभार्थ्यांना पहिले हप्ते मिळाले होते अशांना आता दुसरे देखील हप्ता वितरित करण्याबाबत शासनाने ते महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आता सत्तर हजाराचा जवळपास दुसरा हप्ता येथे लाभार्थ्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, या संदर्भात माहिती आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर किती आपल्याला अनुदान भेटणार आहे आपण हे व्यवस्थितरित्या पाहून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. मित्रांनो, pradhanmantri awas yojana ग्रामीण सर्वसाधारण घटकाअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये प्रशासकीय खर्चासाठी पहिल्या हप्त्याचा दुसऱ्या भागाचा केंद्र शासना हिश्श्याचा निधी सात करोड सदुसष्ट लाख व राज्य समरूप हिस्सा असणार आहे पाच करोड अकरा लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस एवढा निधी येथे वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने ग्रामविकास विभागामार्फत हा महत्त्वाचा जी आर येथे निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, तर या जी आर मध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता राज्य शासन व केंद्र शासन या दोघांचाही हिस्सा याच्यामध्ये असणार आहे. केंद्र शासनाने संदर्भीय क्रमांक एक येथील दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये pradhanmantri awas yojana ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत प्रशासकीय खर्चासाठी सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षासाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून सात करोड सदुसष्ट लाख एवढा निधी वितरित केला आहे. सदर निधी पाच करोड अकरा लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस एवढा राज्य समरूप हिस्सा अनुज्ञेय आहे. मार्च दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या तरतुदीमधून तसेच वित्त विभागाचा संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयास अनुसरून केंद्र हिस्सा रक्कम सात करोड सदुसष्ट लाख असणार आहे आणि राज्याचा हिस्सा असणार आहे पाच करोड अकरा लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये इतका दोन्हीचा सहभाग असून याच्यामध्ये एकूण पहा बारा करोड अठ्ठ्याहत्तर लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस इतका निधी खर्च करण्यासाठी अर्थसंकल्पीय वितरणा प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, लवकरच आता घरकुलाचा जे लाभ घेत आहे त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये दुसरा हप्त्याचा जो आर्थिक अनुदान मिळणार आहे तो लवकरच वितरित करण्यात येणार आहे. ही निधी शासनाने येथे वितरित केलेली आहे. मित्रांनो, तर अशा सर्व लाभार्थ्यांना आता महत्त्वाची खुशखबर आहे. जेही लाभार्थी पहिला जो हप्ता मिळालेला होता पंधरा हजार रुपयाचा, ज्यांनी ज्यांनी आता घराचे थोडंसं काम पूर्ण केलेलं आहे, म्हणजे फाउंडेशन ज्याचे झालेलं आहेत, अशाने जे फोटो काढून ग्रामपंचायतमध्ये सादर केलेले असतील तर अशाकरिता आता हे सत्तर हजार रुपयाचा जो दुसरा हप्ता मिळणार आहे तो ते लवकरच त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, तर हे जमा झालेले पैसे आपण कशा रीतीने पाहावं हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तुम्हाला सर्वात आधी क्रोम ॲप ब्राउझरवरती यायचं आहे. P M A Y G dot N I C dot in या ऑफिशियली वेबसाईट पेजवरती तुम्ही आल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा असा पेज ओपन होईल मित्रांनो. येथे आल्यानंतर तुम्हाला हे तीन रेषा दिस तीन रेषा जे दिसत आहे याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला स्क्रोल करा, आवास सॉफ्टचा जो ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर रिपोर्टवरती क्लिक करा. सर्वात शेवटच्या ऑप्शनवरती तुम्हाला यायचं आहे सोशल ऑडिट रिपोर्ट, याच्यावरती क्लिक करा. बेनिफिशरी डिटेल्सच्यावरती बेनिफिशरी डिटेल याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं राज्य निवडा. आपलं राज्य निवडून घेऊया महाराष्ट्र. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. जोही तुमचा जिल्हा असेल तो तुम्ही जिल्हा येथून निवड करून घ्या. सगळ्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला इथे भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर आपला जिल्हा निवडून घेतल्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवड करून घेतल्यानंतर आपली जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत निवडून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही जे आहे गावातून आहात ते गाव तुमचं निवड करून घ्यायचं आहे. गाव निवडून घेतल्यानंतर आपल्याला येथे सन निवडून घ्यायचा आहे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस. तर हे निवडून घ्या. हे निवडून घेतल्यानंतर आपण कोणत्या लाभासाठी येथे अप्लाय केलेला आहे तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर हा दिलेला कॅप्चा कोड जो गणित आहे व्यवस्थितरित्या सोडून सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पी डी एफ फाईल तुमच्या गावाची व्यवस्थितरित्या इथे ओपन होईल मित्रांनो. आणि डाउनलोड पी डी एफचा जो ऑप्शन येईल, डाउनलोड एक्सेलचा देखील ऑप्शन येईल, डाउनलोड पी डी एफ याच्यावरती क्लिक करून तुम्हाला ही P D F file download करून घ्यायची आहे. P D F file download करून घेतल्यानंतर मित्रांनो इथे पाहू शकता संपूर्ण माहिती तुम्हाला या चार्टमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता जे काही घरकुल लाभार्थीचे नाव आहे ते या ठिकाणी दाखवेल मित्रांनो तुम्हाला. P M A Y जीचा कोणत्या सणासाठी तुम्ही याचा लाभ घेत आहात ते सण या ठिकाणी दाखवेल. तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर दाखवेल मित्रांनो. तुम्हाला किती हप्ता भेटलेला आहे आतापर्यंत त्याची संख्या या ठिकाणी दाखवेल आणि किती हजार रुपये भेटलेले आहेत हे तुम्हाला या ठिकाणी दाखवेल. तर मित्रांनो आता दुसरा जो हप्ता येणार आहे या ठिकाणी दोन नंबर दाखवेल. त्याच्यानंतर तुम्हाला सत्तर हजार रुपये याच्या ठिकाणी लिहून दाखवेल मित्रांनो. ज्याही लाभार्थ्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये जे रक्कम जमा झालेली असणार आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरही तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जेही घरकुल लाभार्थी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा मित्रांनो. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.